नागभीड तालुक्यातील संत गजानन महाराज हायस्कुल चिखलगाव येथे पार पडली अनोखी शालेय मंत्रिमंडळ निवडणूक. विद्यार्थ्यांनी केले प्रत्यक्ष EVMद्वारे मतदान. मतदान हक्काविषयी जाणीव व्हावी तसेच लोकशाही मतदान प्रक्रिया समजून जनजागृती व्हावी या हेतूने संत गजानन महाराज हायस्कुल चिखलगाव येथे शालेय मंत्रिमंडळाची एक अनोखी निवडणूक पार पडली. या निवडणुकीचे वैशिष्ट्य असे की निवडणूक ही प्रत्यक्ष EVM ॲपद्वारे घेण्यात आले. विद्यार्थ्यांना EVM machine व VVPATविषयी माहिती मिळावी आणि निवडणूक प्रक्रिया समजावी या हेतूने निवडणूक घेण्यात आली. मतदान हक्काविषयी शासन जनजागृती करत असतोच, त्याच पार्श्वभूमीवर घेण्यात आलेला हा एक अभिनव उपक्रम होता. सदर निवडणूक प्रक्रियेत अनेक उमेदवारांनी आपली उमेदवारी दाखल केली. मुख्यमंत्री पदासाठी एकूण 7 उमेदवार होते. त्यापैकी प्रीतम मेश्राम वर्ग 10वा हा सर्वाधिक मताने निवडून आला. त्याचप्रमाणे सांस्कृतिक मंत्री म्हणून कशिश खोब्रागडे, क्रीडामंत्री सुजल कांबळी, स्वच्छता मंत्री जान्हवी बोरकर, सहलमंत्री विराज मेश्राम तर शिक्षण मंत्री दिलशान चांदेकरची निवड झाली. विजयी उमेदवारांचे शाळेचे मुख्याध्यापक श्री BW Khobragade यांच्याकडून अभिनंदन करण्यात आले. मतदान केंद्राध्यक्ष श्रुती मेश्राम तर मतदान अधिकारी म्हणून सानिका मेश्राम, समीक्षा मेश्राम व रमाई मेश्राम यांनी आपली भूमिका बजावली. सदर निवडणूक प्रक्रिया पार पाडण्यासाठी शाळेचे सहाय्यक शिक्षक श्री BM Gaikwad, Kumari SB Kamble, Shri GV Khobragade, Shri PD Borewar, Kumari PP Dadmal, Kumari NG Makade तसेच इतरही शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी सहकार्य केले. या सदर झालेल्या निवडणुकीत विद्यार्थ्यांनी खूप प्रतिसाद दिला आणि निवडणुकीचा आनंद घेतला आणि त्याचे महत्त्व समजून घेतले.
निवडून दिल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो.
आणि मी आपला कामकाज
आणि मी माझा कामकाज सुरळीतपणे पार पाडीन अशी मी तुम्हाला ग्वाही देतो.
सुरळीतपणे अशी मी तुम्हाला ग्वाही देतो. धन्यवाद.
धन्यवाद.